मित्रांनो, मागच्या बऱ्याच दिवसापासून बाजार हा पडत आहे. निफ्टी आणि सेन्सेक्सचा जर विचार केला तर 10%पेक्षा जास्त हे पडलेले आहेत. आणि हे बाजार पडण्याचं कारण काय सांगितलं जात आहे की FII selling करत आहे. FII selling करत आहे तर बाजार पडत आहे, हे मुख्य कारण सांगितले जात आहे. आणि आज ह्या व्हिडिओमध्ये आपण FII व DII हे दोन्हीही बाईंग करत असलेल्या शेअरची चर्चा करणार आहोत. ह्या पडणाऱ्या बाजारातही ते कुठे खरेदी करत आहेत हे आपल्याला कळालं तर आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. तर ती चर्चा सुरू करण्याच्या अगोदर आजचं मार्केट बघू. आज बघू शकता 450 अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये. निफ्टी 50 हा 168 अंकांना पडलेला आहे, 23,644वर आलेला आहे. निफ्टी बँक 358 अंकांना पडलेला आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 हा 209 अंकांना वाढलेला आहे. इथं बघू शकता जानेवारी मालिकाच्या दुसऱ्या दिवशी बाजारात चढ उतार झाले आणि सेन्सेक्स निफ्टी लाल रंगात बंद झाले. मात्र मिड कॅप आणि स्मॉल कॅप खालच्या पातळीवरून सावरले आणि बंद झाले. फार्मा, IT, FMCG शेअरमध्ये खरेदी झाली. रियालिटी, ऑटो, PSE निर्देशांक घसरले. मेटल आणि बँकिंग शेअरवर दबाव होता. बाजारातील तज्ज्ञाचे म्हणणे आहे की विदेशी गुंतवणूकदारांनी काढलेली रक्कम आणि डॉलरच्या तुलनेत रुपयाची कमजोरी यामुळे गुंतवणूकदाराची भावना कमजोर राहिली. म्हणजे सगळ्यात कधीही जेव्हा बाजार पडेल त्यावेळेस विदेशी गुंतवणूकदारांनी काढलेली रक्कम म्हणजे FIIची सेलिंग हे कारण सांगितलं जात आहे. परंतु FII कुठं बाय करत आहे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्यवहारादरम्यान सर्वात मोठी घसरण capital goods, auto, metal, commodity, realty आणि बँकिंग समभागामध्ये दिसून आली. दुसरीकडे IT शेअरमध्ये खरेदी दिसून आलेली आहे. आज आता निफ्टीनं ब्रेकडाऊन केलंय, ते एकदा चार्ट बघून घेऊ. इथं बघू शकता निफ्टीचं आज ब्रेकडाऊन झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून हा सपोर्ट घेत निफ्टीवर जाऊ लागला, परंतु आज क्लिअर कट ब्रेकडाऊन झालेला आहे. 23,644वर निफ्टी आलेला आहे. आता निफ्टी जर थांबला तर ही जी रेड कॅन्डल आहे, या रेड कॅन्डलचा जो लो आहे तिथं थांबू शकतो किंवा सरळ सरळ 23,200पर्यंत हा निफ्टी येऊ शकतो. तर बघायला लागेल तो कुठून कुठे थांबेल आणि कुठून वर फिरेल तर. परंतु क्लिअर कट ब्रेकडाऊन आहे. कदाचित हे आपल्याला फसवण्यासाठी असेल, कदाचित उद्याच हा पुन्हा वर निघून जाऊ शकतो. दोन्ही होऊ शकते. बाजारामध्ये कधी काय होईल कोणीही सांगू शकत नाही. बघू, जर खाली आला तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये असलेले शेअर जर काही आपल्याला पुन्हा गुंतवणुकीची संधी देत असतील तर आपला त्याच्यामध्ये फायदाच आहे.
आता काही IPO आज लिस्ट झालेले आहेत, त्याच्यामध्ये इथं बघू शकता सिनोरेज हा IPO list झाला आहे, 43%चा लिस्टिंग गेन आज मिळालेला आहे. आणि वेंटिव्ह हा एक IPO list झालेला आहे, फक्त 10%च्या आसपास लिस्टिंग गेन मिळालेला आहे. त्याच्यानंतर अजून एक हा एक IPO list झाला, हा -10% गेलेला आहे. म्हणजे गुंतवणूकदाराला ज्यांनी ह्या IPOला पैसे लावलेले आहेत आणि त्यांना लॉट मिळालेला आहे त्यांचा आज सरळ सरळ 10% नुकसान झालेलं आहे. आज जे वाढणारे शेअर होते त्याच्यामध्ये हॅपीएस्ट माइंड वाढलेला आहे 7%, 10%च्याही वर गेला होता, 7% क्लोजिंग आहे हॅपीएस्ट माइंडची. आपण 2-3 दिवसापूर्वीच हा हॅपीएस्ट माइंडचा व्हिडिओ बनवला होता. त्याच्यानंतर IRFC वाढलेला आहे जवळपास 5%. त्याच्यानंतर गणेश हाऊसिंग हा पण 6% वाढलेला आहे, बघू शकता तुम्ही इथं गणेश हाऊसिंग 6% वाढला आहे. त्याच्यानंतर आहे इरेडा, आज इरेडा 10%च्या वर वाढलेला इथं बघू शकता. चांगली कंपनी आहे, फायनान्स क्षेत्रामध्ये ही काम करते आणि 200च्या वर ही कंपनी सरळ सरळ निघून गेली. 200च्या आत आपण व्हिडिओ पण बनवला होता की गुंतवणुकीची संधी देत आहे. त्याच्यानंतर राधिका ज्वेलर हा पण आज जवळपास 2.5% वाढलेला आहे. त्याच्यानंतर के फिनटेक ह्या कंपनीचा आपण व्हिडिओ बनवला होता, आज 3.74% हा के फिनटेक वाढलेला आहे. VBLही वाढला आज 600च्या खाली, जेव्हा ही कंपनी ट्रेड करत होती त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवला होता, तर 600च्या खाली मिळत असेल तर संधी आहे गुंतवणुकीची. आज 646वर आलेला आहे, 3.46% आज हा वाढलेला इथं बघू शकता. इंडिगो पेंट आज चांगला वाढला बघू शकता, 7%च्या 6.5% आज वाढलेला आहे. बराच वाढला होता परंतु थोडा खाली येऊन बंद झालेला आहे. 1421वर हा इंडिगो पेंट आलेला आहे. कंपनी चांगली आहे, पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत ज्याच्यामध्ये FII व DI म्हणजे म्युच्युअल फंडवाले सुद्धा बाय करत आहेत व FII सुद्धा बाय करत आहेत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे हॅपी फोर्जिंग, 998वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 1.27% ही वाढलेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 9397 म्हणजे 10,000 करोडपेक्षाही छोटी कंपनी आहे. P 36चा, ROC 22.7, ROE 18.7, face value 2ची, 22.4ची profit growth आणि 78.6ची प्रमोटर होल्डिंग आहे. मित्रांनो, काल एक व्हिडिओ बनवला होता आपण जेन्सॉल इंजिनिअरिंग ह्या कंपनीबद्दल सांगितलं होतं. त्याच्यामध्ये आपले मुंबईचे एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी मला ईमेल केला होता की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जेन्सॉल इंजिनिअरिंगचे जे प्रमोटर आहेत त्यांनी जवळपास 80% त्यांची होल्डिंग प्लेज केलेली आहे. आणि मी तेव्हा गुगलवर जेव्हा ते चेक केलं तर ते बरोबर आहे, त्यांची 80% होल्डिंग ही प्लेज आहे, त्यामुळं ती रिस्क असू शकते. तर जर तुम्ही त्या शेअरमध्ये खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हे म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा की बाबा ते 80% होल्डिंग त्यांची प्लेज आहे, त्यामुळे ती रिस्क ठरू शकते. तर त्या दृष्टीने तुम्ही तो निर्णय घ्यावा. हे सांगायचं राहिलं होतं, सुरुवातीला सांगणार होतो पण विसरलं होतं, आता ध्यान आली तर सांगून घेतलं. तर हे फक्त लक्षात ठेवा, जेन्सॉलचे प्रमोटर जे आहेत त्यांची होल्डिंग 80% प्लेज आहे. पुढे बघू आता EPS जर पाहिले तर ह्या कंपनीची EPS बघू शकता, मीडियन P 42चा आहे आणि कंपनी मीडियन पीच्या बऱ्याच खाली ट्रेड करत असलेली इथं आपल्याला बघायला मिळते. तर ही हॅपी फोर्जिंगमध्ये गुंतवणुकीची संधी आहे. तर अशा वेळेस आपण ही गुंतवणूक केली पाहिजे. FII व DII दोघंही ह्याच्यामध्ये बाय करत आहेत. इथं बघू शकता, ही कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा आहे. सेल जर पाहिले तर 550 करोडचे सेल्स आहेत मार्च 2018पासूनचे, 1388 करोडपर्यंत आलेत आणि 58 करोडचं प्रॉफिट हे 259 करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट चांगलं इथं पाहायला मिळते आणि इथं गुंतवणूकदारालाही असाच पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते, आपण जर ह्या कंपनीमध्ये खरेदी करून टिकून राहिलं तर. रिझर्व्ह बघू शकता, 1692 करोडचं रिझर्व्ह आहे, जवळपास 1700 करोड आणि 148 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. इथं जर पाहिलं तर शेअर होल्डिंग पॅटर्न दाखवतो मी तुम्हाला. इथं बघा, FII 2.06% होते तर 2.27 झालेले आहेत आणि DII 5.83 होते तर त्यांनी 17.13% केलेलं आहे. म्हणजे म्युच्युअल फंडावाल्यांनी ह्याच्यामध्ये खूपच चांगली खरेदी केलेली आहे. पब्लिक 13.13.5% पब्लिक होती तर फक्त 2 टक्क्यापेक्षा कमी पब्लिक झालेली आहे. म्हणजे सगळा माल ह्या म्युच्युअल फंडावाल्यांनी घेतलेला आहे. चार्ट जर बघितला तर सपोर्टचं ब्रेकडाऊन इथं झालेलं पाहायला मिळतंय. हा रेजिस्टन्स होता, हा इथं सपोर्ट घेतलेला बघू शकता. इथं सपोर्टजवळ ती कंपनी 4-5 दिवस ट्रेड करत होती. हा वन डे चार्ट आहे, बघू शकता. त्याच्यानंतर ब्रेकडाऊन झालं आणि आता सपोर्ट जो ब्रेकडाऊनचा जो सपोर्ट होता तोच आता रेजिस्टन्सचं काम करत आहे. कंपनी बरोबर तिथंच थांबलेली आहे. 1000चा हा रेजिस्टन्स तिला फेस करावा लागत आहे. कदाचित उद्या जर वर निघाली तर इथून कंपनी पुन्हा वर जाऊ शकते. वर 1300च्या वर कंपनी निघून जाऊ शकते. कंपनी चांगली आहे तर विचार करू शकता. त्याच्यानंतर झेन टेक्नॉलॉजी ही पण कंपनी चांगली आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा FII व DII buying करत आहेत. 2430वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 1% ही वाढलेली आहे. 21,932 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE पाहिला तर 108 आहे. 46चा ROC, ROE 33, face value 1ची, 127 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 51 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS Zen टेक्नॉलॉजीचे चांगले वाढत आहेत. मीडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. मीडियन पी 80चा आहे आणि कंपनी जवळपास तिथंच ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. त्याचबरोबर कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा आहे. म्हणजे पहिली कंपनी कर्जमुक्त होती, ही सुद्धा कर्जमुक्त जवळपास आहे. सेल्स जर पाहिले तर 102 करोडचे सेल्स आहेत मार्च 2012ला, ते 737 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 32 करोडचं 210 करोडपर्यंत आलेलं आहे. मध्ये कमी झालेलं तुम्ही बघू शकता, 3 करोडपर्यंत आलेलं होतं मार्च 22ला. पण 50, 130 आणि 210 ह्या मागच्या 2-3 वर्षामध्ये प्रॉफिट चांगलं वाढलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ इथं जर पाहिली तर आपण इथं बघू शकतो, सेल्स ग्रोथही चांगली आहे, ट्रिपल डिजिटमध्ये गेली आणि प्रॉफिट ग्रोथही बघू शकता, 3 वर्षामध्ये 257 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ झाली, कारण 3 वर्षात प्रॉफिटही तसंच वाढलेलं आहे. गुंतवणूकदाराला पैसाही तसाच बनवून दिला आहे. बघा, 10 वर्षामध्ये 49 टक्क्याचा CAGR, 5 वर्षात 113, 3 वर्षात 124 आणि चालू वर्षामध्ये 206 टक्क्याचा CAGR या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघितलं तर 1552 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 62 करोडचं कर्ज आहे. आणि इथं शेअर होल्डिंग पॅटर्न तुम्ही बघू शकता. FII जी आहे 0.29% होती, ती 5.72% झाली आणि DII 00 होती, तर DIIनं 8 टक्क्याची होल्डिंग घेतलेली आहे. पब्लिक जवळपास इथं बघू शकता 39.13% पब्लिक होती, ते 34.49% पब्लिक राहिलेली आहे. म्हणजे दोघांनी माल खरेदी केलेला आहे. इथं बघू शकता आपण ह्या सपोर्टच्या जवळपास इथं कुठंतरी व्हिडिओ बनवलेला होता. 1800च्या खाली कंपनी त्यावेळेस ट्रेड करत होती, आता 2400पर्यंत आलेली आहे. आता हा जो रेझिस्टन्स होता तो सपोर्ट कदाचित घेऊ शकतो, परंतु 2000पर्यंत कंपनी येईल की नाही माहीत नाही. 2430वर कंपनी ट्रेड करत आहे. अजून जर थोडी खाली आली, 2200च्या थोडीशी खाली आली तर खरेदी करायला हरकत नाही, कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर अजून एक कंपनी कमी पैशाची आहे, EMIL electronics mart India limited. 167वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आणि खरं म्हणजे अशा वेळेस आपण या कंपनीत गुंतवणूक केलेली पाहिजे. चौथी largest consumer durable and electronic retailer he company आहे. दक्षिणेमध्ये हिचे मोठे मोठे स्टोअर आहेत, ज्याच्यामध्ये की इलेक्ट्रॉनिकचा जो माल आहे तो विकल्या जातो. फ्रीज असेल, TV असेल, अशा प्रकारचा त्याच्यामध्ये विकल्या जातो. बजाज इलेक्ट्रॉनिक असं ह्या कंपनी दुकानाचं नाव ही देत आहे. त्याच्यानंतर मार्केट कॅप जर पाहिलं तर 6419 करोडचं मार्केट कॅप आहे. म्हणजे मार्केट कॅपही छोटं आहे, मोठं व्हायला वाव आहे आणि अजून ही पूर्ण भारतभर पसरण्यासाठी हिला संधी आहे. PE जर पाहिला तर 35चा, ROC 12.7, ROE 14.4, face value 10ची, 17.8ची profit growth आणि 65 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS वाढत आहेत. हे क्वार्टर तुम्ही बघू शकता हे कमी झालं आहे थोडंसं. मिडियन PE 37.8 आहे, त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत असलेली इथं बघू शकतो. हिचे जर सेल्स जर पाहिले तर मार्च 19पासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो. 1649 करोड आहेत, ते 6660 करोडपर्यंत गेलेत. नेट प्रॉफिट 48 करोडचं आहे, ते 183 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही आपल्याला इथं चांगलं पाहायला मिळते, बघू शकता. आणि इथंही गुंतवणूकदाराला पैसा बनवून देईल. चालू वर्षामध्ये -18 टक्क्याचा CAGR या कंपनीनं बनवलेला आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 1084 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 1490 करोडचं कर्ज आहे. रिझर्व्हपेक्षा कर्ज थोडं जास्त आहे, हाच फक्त चिंतेचा विषय, बाकी कंपनी चांगली आहे. इथं बघू शकता 2.48% हा FII होता, ते 8.80% झालेला आहे. 7.51% DII होते, ते 18.93% झालेले आहेत. 12.04% पब्लिक होती, ती 7.10 टक्क्यावर आलेली आहे. म्हणजे दोघांनीही माल खरेदी केलेला आहे, FII व DII वाल्यांनी.
आणि चार्ट जर बघितला तर सपोर्ट जवळ कंपनी ट्रेड करत आहे. अशा वेळेस अशा कंपनीला आपण खरेदी केली पाहिजे. 167वर कंपनी ट्रेड करत आहे. 160च्या आसपास हा सपोर्ट कंपनी घेत आहे. हा रेजिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट झालं, इथंच सपोर्ट घेतलेला आहे, इथं पुन्हा तो सपोर्ट घेतला आहे आणि सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, पैसा बनवून देऊ शकते आणि किमतीलाही 200च्या खाली 150च्या आसपास जवळ मिळत आहे. तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. मित्रांनो, ह्या तिन्ही कंपन्या अभ्यास म्हणून आम्ही तुमच्या पुढे ठेवलेल्या आहेत. या तिन्ही कंपन्यावर अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.